कि तुझसे मैं कभी मिलती तो क्या होता। बढ़ा देती हद से तेरी बेकरारी, बढ़ा देती हद से तेरी बेकरारी, मेरे दिल का भी तो ज़रा चैन खोता।
काश कि तुझसे मैं कभी मिलता तो क्या होता।
किस तरह दिन कटी कैसे रातें, तुझे मैं बताती जुदाई की बातें। किस तरह दिन कटी कैसे रातें, तुझे मैं बताती जुदाई की बातें।
तुझे चूम लेता मैं बाहों में भर के, सभी जख्म तुझको दिखाता, जिगर के सभी जख्म तुझको दिखाता, जिगर के।
शुभ संध्याकाळ कोकण. आणि कोकणात सध्या आहे ना आज खूप असा पाऊस पडतोय. शक्यतो आहे ना नदीला तर पूर येणारच आहे, कारण रस्त्यावरती पण एवढा पूर आहे ना बेकार. आणि पावसातून आपण पाणी आणायला आलोय. हो हो, सावकाश. फायनली आपली टाकी आता भरायला लावले. सॉरी, शुभ दुपार भावा. नक्की पावसामुळे ना टायमिंगचं काय व्हॅल्यू कळत नाहीये. हे बघा कोकण, आपली समोर कोकण जल, कोकण जलची मालकीन. आणि उद्या किंवा परवा, उद्या तर नाही जमणार, बघूया. उद्या पिंपळीचा एक भाडा आहे, पण परवाला आपल्या गाडीवरती कवर पडेल. नर्सरीत जायचं उद्या, बघू.
आणि कोकणातील आहे ना पूर्ण जी झाडं सुकली होती ना ती आता बघा पूर्ण अशी टवटवीत झालेली दिसतात आपल्याला. शेवटी कोकण कोकण आहे मित्रा. करवंद होत्याची नव्हती झाली मला वाटते, असतील तिकडे. आणि गाडी भरण्यासाठी तर आलोय मी, पण सोबत आपल्या गाण्यांचा पण आस्वाद आहे. आणि आजीने दिलेले आहे ना फणसाचे गरे जे तळलेले असतात ना ते पण आपण आणलेले आहेत, तर त्याचा आस्वाद पण घेऊया आपण. टाकी तोपर्यंत भरते.
काश कि तुझसे मैं कभी मिलता तो क्या होता।
मी आपण कोकणात लो, नक्कीच नक्कीच भावा. अक्षय दादा, मी आपण कोकणात लो, नक्की नक्की भावा. ते आपल्या आजीने दिलेले आहेत ना फणसाचे गरे, भाजलेले तळलेले जे असतात ना गरे ते आहेत आपल्याकडे. आणि पावसातून खाण्याची एक वेगळी मजा आहे. बाहेर पाऊस आहे आणि तळलेले गरे आपण खातोय, भारी वाटतं. आणि आजचा आहे ना स्पेशल लाईव्ह आपला असणार आहे.
हम जो हंसते तुम भी हंसते, रोते जो हम तुम भी रोते।
हे बघ. काजू काजू
ख्वाबों के नीले अंबर के नीचे मेरी पनाहों में सोते।
याच्यात काजू पण आहे. गाणी तर लागलेली आहेत पण आहे ना कॉपीराईट येईल असं वाटतंय मला, कारण आहे ना विदाऊट कॉपीराईटचे आपल्याकडे गाणे नाहीत, जे लागतात ते लागतात. अक्षय दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का सध्या? तर तुम्ही कोकणात आहात की मुंबईला आहात की पुण्याला?
काश मेरे होते, काश मेरे होते, काश मेरे होते, काश मेरे।
नाही, प्रेमाची गाणी नको आपल्याला. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? गाडी पण सध्या धुवायची राहिली आहे, पण उद्या बघूया आपण गाडी धुण्याचा प्रयत्न करायचा.
हे आहे ना फणसाचे, तर मी आहे ना जेवणासोबत खायचो आणि खातो. जेवताना मला आवडतात ते खायला.
ख्वाबों में आऊं, तेरी पलकों के साए में आकर झिलमिलाऊं।
गाणं बघा का भारी लागतं.
मैं वो खुशबू नहीं जो हवा में खो जाऊं। हवा भी चल रही है मगर तू ही नहीं है। फिज़ा रंग
पूर्ण वातावरण टाईट झालंय पावसातून.
कहानी कह रही है, मुझे जितना भुलाओ मैं उतना याद आऊं।
काय दिसत नाही आपल्याकडे.
कभी यादों में आऊं, कभी ख्वाबों में आऊं।
मित्रांनो, असा जो पाऊस पडतोय बघा बाहेर, त्याचा आनंद तर वेगळाच आहे. या पावसातून खास करून आहे ना कोरी चहा आणि भजी खाण्याची मजाच वेगळी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस तर आता खूप पडतोय आणि कोकणी माणसाला चाहूल असते ती फक्त गणपतीच्या आगमनाची. आता आहे ना काही दिवसांनी आता फोडीला पण सुरुवात झालेली आहे, डाळ पण काही स्वरूपात वरती आलेली आहे. तरी या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये <clears throat> जुलैच्या मध्ये लावणीला पण सुरुवात होईल. आणि त्याच्यानंतर जर राहिला आपला श्रावण महिना, एक दहीहंडी उत्सव झाला की नंतर आपले गणपती बाप्पा यायला तयार. म्हणजे आत्ता आहेत ना कारखान्यामध्ये ना गणपती बाप्पा आकार घेतात, कलर अजून व्हायचा आहे. आणि अशाच पावसामध्ये आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे ना, तर भारी वाटतं. असा पाऊस बघितला ना की आनंद वाटतो, माझ्या गणपती बाप्पाचं आगमन कधी होतंय. तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर कमेंट नक्की करा. फुल पाऊस आहे, फुल पाऊस. बाहेर जर दाखवलं ना तुम्हाला असं, होय. बेकार कंडिशन आहे पावसातून. लाईव्हमध्ये कोण कोण आहेत त्याने कमेंट तरी करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण आपल्या रेग्युलर लाईव्हमध्ये असतो.
मध्यंतरी गॅप पडला होता, त्याच्यामुळे ना लाईव्हवरती परिणाम पण झाला आणि आपल्या चॅनलवरती पण खूप असा परिणाम झालेला आहे. पण आता बघूया, टायमिंग पण नाही मिळत आहे आपल्याला जास्त असा व्हिडिओ करायला, पण जेव्हा जेव्हा आपला टायमिंग भेटतो ना तेव्हा आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. आज तारीख किती आहे? गप बस. ओके. 19 तारीख आहे आज, 19/6/2024. आपल्याकडे पाऊस लागतोय का? 13. बघा, आजीची माया असते आपल्यावरती, नातवावरती आणि फणसाचे गरे. रुपेश जांभूलकर हाय. पाणीवाले. हो बाबा, नक्की. आहे का ओळख? मित्रा, नाही रे ओळखली तुला. आपलं इंट्रोडक्शन दे मित्रा, तर मी ओळखेन तुला, कारण ज्या घाई गडबडीच्या ह्याच्यात आहे ना नाटामध्ये आपली ओळख पण अशी झालेली नसेल जास्त. भेटलो होतो बामणोलीला. बामणोलीला बाबाच्या घरी. असेल असेल मित्रा. बामणोली.
<laughs> संदीप आगरे नाही का? आरगडे. पाऊस बाबा, पाऊस तर पूर्ण पाण्यासारखा पडतोय. दाखवतो तुला, थांब. इकडे पण पाऊस आहे, इकडे पण पाऊस आहे आणि इकडे पण पाऊस आहे आणि पाठीमागे पण पाऊस आहे. बघ. पाऊस फुल कडक मध्ये पाऊस पडतोय. तर बाहेर जाऊन दाखवतो तुला. नाही, पाऊस तर भरपूर आहे. ओके ओके बाबा. पुणेकर, पुणेकर मित्र, आता तुला ओळखले रे. गेला का तू भावा? आणि कोकणात आहे बघ, बाहेरून असं दृश्य दाखवतोय ना, ती खाली आपली विहीर आहे. मुंबईला पण खूप पाऊस आहे भावा. नक्की नक्की, आता जिकडे तिकडे पाऊसच आहे. <coughs> पावसाचं वातावरण असल्यामुळे ना पाऊस तर खूपच आहे. आणि खास करून आज असा पाऊस लागतो की सडसडवून पाऊस लागतोय आपल्या कोकणामध्ये. ओळखला का आता? हो नक्की भावा, ओळखलं तुला. कुठे आहे तुम्ही? आम्ही गुहागरमध्ये आणि गुहागरमध्ये आपलं निगुंडळ गाव आहे. तर विहिरीवरती पाणी भरण्यासाठी आलो इकडे. खाली तिकडे आपली विहीर आहे, ती खाली आहे ना झाकलेली, ती आपली विहीर आहे. आणि आत्ता आहे ना पूर्ण साफसफाई केलेली होती, तरी पण आहे ना आता पावसाच्या याच्याने आपलं गवत वगैरे वाढणार आहे. आता यायला पण सुरुवात झालेली आहे. पुण्याला पाऊस आहे का मित्रा? बघा, पावसाच्या आणि उन्हाच्या संरक्षणासाठी आहे ना पप्पांनी हे केलं होता. खास करून आपण टाकी भरेपर्यंत तरी या सावलीमध्ये बसू शकतो. आणि आता त्याचंच कारण होतं की आपल्या इकडे मशीन वगैरे इथं ठेवतो. त्यानंतर आपल्या इथं बटन पण आहे पाण्यात चालू करायचा आणि आपण संरक्षणमध्ये आहोत. कधीपासून चालू झाला पाऊस? पाऊस चालू झालाय मित्रा आजपासूनच एवढा पाऊस भयंकर चालू झालाय. कारण आहे ना, मगाशी जार द्यायला पण गेलेलो, कारण जिथं पाणी साचत नव्हता तिकडे पण पाणी साचलं आणि आपली समोर टाकी पण भरलेली आहे. तर नाही नाही, पुण्याला पाऊस आहे का रे? खूप छान भावा, तुझे व्हिडिओ असतात विक्यू. धन्यवाद अंजली जाधव, कारण तुमच्यासारख्या सबस्क्रायबरांमुळे ना आम्हाला सपोर्ट मिळतो कुठेतरी आणि जे काय आम्ही करतो त्याचा कुठेतरी ठेवा किंवा वाव असं मिळत असतं आम्हाला. छान वाटतं तुमची कमेंट वाचल्यावरती. प्रत्येक याच्या काय ते कमेंट, आपल्या व्हिडिओ मागे तुमची कमेंट असते, तर धन्यवाद तुम्हाला मनापासून. आता आहे ना जायचं आहे आपल्याला घरी, पण टाकीचं झाकण पण लावायचं आहे, तर पाऊस काय करतोय, थोडक्यासाठी भिजवणार आहे आपल्याला. तुम्ही पण पुण्यातलेच आहात का मित्रा? संदीप दादा ओके. पुण्याला पण थोडा चालू झाला पाऊस. आपल्याकडे ना कोकणातला जर असशील ना दादा, तर पहिला पाऊस जेव्हा पडतो तेव्हा आपल्या कोकणी माणसं आहेत ना, आपला कोकणी माणूस हा खास करून शब्द का बोलतोय, कारण आपला कोकणी माणूस हा आपला युट्यूब चॅनलचा पण नाव आहे. आणि कोकणातल्या काही अशा नद्या वगैरे असतात नाही का, तर आपला कोकणी माणूस पहिल्या पाऊस पडला की खेकड्यांना पण जातो. आणि आमच्याकडच्या माणसाने ना एवढे खेकडे आणले नाहीत, पहिल्याच पावसातून 50 ते 60, म्हणजे सिमेंटची जी गोण असते ना ती अर्धी भरून आणलेली आहेत खेकडे. पण आत्ताचे खेकडे खाऊन काही उपयोग नाही, कारण ते पोकळ असतात. आता 2 महिने गेल्याच्या नंतर आहे ना, जे श्रावणा याच्यामध्ये जुलैपर्यंत जे असतील ना, जुलैमध्ये ते भरलेले असणार ते. नाही नाही जात मी आता भावा. हे बघा, पावसाचं दृश्य तर भरपूर आहे. आपली फायनली गाडी पण भरलेली आहे आणि पावसाचा जोर मात्र भरपूर वाढतोय बघा. थंडी पण लागते आणि त्या पावसामधून आहे ना अजून पण गरम पण होतोय. म्हणजे नॅचरल पद्धती आता पहिल्यासारखी राहिलेली नाही, कल्चर पूर्ण वाट लागलेलं आहे. आणि यंदाचा जर मे महिना बघितलात ना, किंवा यंदाचा हा वर्ष गरमीतून एवढा गेलाय ना बेकार, की बेकार म्हणजे बेकार, जीवनाच्या बाहेरच एकदम आगीच्या बाहेर अशी गरम होत होता. तिकडे आहे ना त्या विहिरीच्या मागे तिकडे नदी आहे. खेड तालुका खेड नाथ 12 सेकंद पुणे राजगुरुनगर. हा नक्की मित्रा, पुणे राजगुरू. त्या विहिरीच्या मागे आहे ना तिकडे नदी आहे, तर तिकडे जाऊ नाही शकत आहे कारण छत्री पण गाडीमध्ये आहे आणि तिथून आहे ना लॉंग डिस्टन्स आहे तिकडे, पण पावसात पण भिजणार आणि मोबाईल पण भिजणार, त्याच्यामुळे आपण जाऊ नाही शकत आहे. नाहीतर नदीला आपल्या पाणी आलंय की ते दाखवलं असतं तुम्हाला. तर 2 मिनिटं फक्त.
तर मित्रांनो आहे ना, आम्ही तर भिजलोच आहे पावसामध्ये, तर तुम्ही कधी येता आपल्या कोकणातल्या पावसाचा आस्वाद आणि आनंद लुटण्यासाठी? तर कोणाकोणाला जर यायचं असेल ना कोकणात, तर नक्की कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये मी नक्की वाचत असतो कमेंट आपल्या. रुपेश, कोणते गाव? आली का मित्रांनो? संदीप अरगडेचं जुगाट जुपतोय. भेटू परत. तर आपण निघतोय आता आपल्या घरच्या दिशेने. समोर पाऊस तर काही थांबायचं नाव नाही घेत आहे. आपण हळूहळू आता निघूया, गाण्यांचा आस्वाद घेऊयात. आपलं कोकण तर हिरवं झालेलं आहे आणि पावसामुळे ना आणखीनच फुलून दिसतो बघा आपला कोकण. ओके, बैलगाडा शर्यत, बैलगाडा प्रेमी आहेत आपल्या लाईव्ह मध्ये. नाद हो, बाकी काय नाही, नादाशिवाय काय नाही. फायनली आपण आता इकडे ना नदी आहे आणि इकडे आपल्या रस्त्याला लागतोय आपण.
गणपतीला येणार नक्की तुझ्या गावी भावा, नक्की नक्की या आपल्या कोकणात गणपतीसाठी. आणि आपले कोकणचे गणपती खास आकर्षित असतात, तर नक्की या. कुठेतरी आपण व्हिडिओमधून बघत असतात ना, तर ते जवळून पाहण्याचा आनंद आणि भाग्य मिळेल आपल्याला. आमच्या कोकणात सगळं चालतं भावा. बैलगाड्याचा नाद पण आपल्याकडे चालू झालाय. या आईची बारिश का मौसम, मौसम का पानी, बारिश का बारिश की बूंदे तुझे ही तो ढूंढे. तुमच्या कोकणात काय चालतंय? जास्त काय चालतं बाबा? तर मित्रा, सांगायचं झालं ना तर जास्त चालतोय तो. आता पाऊस तर सुरू झालाय ना, अशा आमच्या बैलगाडा शर्यत किंवा आता चिखल नांगरणी स्पर्धा वगैरे. आणि आमच्या कोकणाची खासियत सांगायला आमच्याकडे शब्दच नाही. तुम्ही इकडे जर आलात ना पावसाच्या ह्याच्यामध्ये तर बरंच काही किंवा युट्यूबला आपल्या बरंच काही कोकणात काय चालतं ते याबद्दल आपले व्हिडिओ आहे. शक्तितुरा वगैरे आपल्याकडे आहेत ना, नमन हे आपले लोककला आमचे चालत असतात आणि आमची कोकणी माणसं ते जोपासत असतात, कारण कोकणी माणूस त्याच्यातच मुरलेला असतो. कोकणची लोककला. सध्याला लय पाऊस चालतोय आपल्या कोकणात बघा, इकडे तिकडे पाणी. जे रस्ते सुकले होते, जे नाले सुकले होते, ते आता बघा भरभरून कचाटून वाहत आहेत. ये मौसम की बारिश, ये बारिश का मौसम, ये मौसम की बूंदे तुझे ही तो ढूंढे, ये मिलने की बारिश, ये ख्वाहिश पुरानी, ये दिल की कहानी. ओके, तुम्ही शक्तितुरा होता ना, इथे ढोलकी वाजवायला होतो होय का? अरे देवा बाबा, गाडी साईडलाच लाव. होय होय, नक्की. तर बघू शकता तिकडे.
पावसातून आहे ना, वायपर चालू आहे तरी पण आहे ना काहीच दिसत नाही बघा. पण बाकी काही म्हणा, कोकणात जायला आपला पावसातून जो कोकणचं दृश्य असतं ना, तो बघण्यासारखं असतं बघा. भेटू परत. नक्की बाबा, नक्की. खूप छान गाणं <laughs> गातोस. जे आठवतंय ना, ओठांवरती येत आहे, तेच आपण बोलत होतो. जास्त मला हिंदी गाण्यांचा शौक नाही, पण जास्त आपल्या कोकणाच्या लोककला वगैरे असतात ना, नमन, शक्तितुरा, आम्ही तेच बोलत असतो. आधी भारी वाटतं एकदम कोकणची लोककला. हो. फायनली आपण घरी आलोय आपल्या. आपण आपल्या घरामध्ये फायनली आलो आहोत आणि गाडी खाली करण्यासाठी लावूयात. एवढा पाऊस लागलाय की ते सगळं शेडमध्ये पण पाणी घुसलंय. मित्रांनो, फायनली आपण घरी आलो आहोत आणि आपला लाईव्ह कार्यक्रम आता इथेच आपण स्टॉप करत आहोत, कारण बाकीचे काम आता आपल्यालाच करायला लागणार आहेत, कारण दुसरा कोण नाही आपल्याशिवाय. आपण असो, आपली कामं आपल्याला करावे लागतात. म्हणजे आपल्या प्लांटचं वगैरे काही काम असेल तर आपल्यालाच करावं लागतो. दोनाचे चार हात होतील तेव्हा कुठेतरी आराम भेटेल. तर असो, बोलू आपण नंतर. स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत.